नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, एक न्यूज खूप वेगाने व्हायरल होते, तुम्ही कदाचित ऐकले सुद्धा असेल की e shram कार्डवर आता तीन हजार रुपये मिळायला सुरुवात झाली आणि त्या अंतर्गत तुम्हाला ई केवायसी करायचे. हो, बरेचसे नागरिक, मी सांगतो तुम्हाला, गेल्या चार ते पाच दिवसात नागरिकांनी ई श्रम कार्डची ई केवायसी करण्यासाठी एवढी गर्दी केली आहे. पण यावर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही गर्दी न करता डायरेक्ट घर बसल्या तुमच्या ई श्रम कार्डची ई केवायसी करू शकता मित्रांनो. हो, शासनातर्फे जे नवीन अपडेट आलेला आहे की ई श्रम कार्डवर तीन हजार रुपये मिळणार आहेत, बरेचसे व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितले असतील, बरोबर. तर ई श्रम कार्डची ई केवायसी तुम्हाला तुम्ही घर बसल्या करू शकता मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये मी त्याविषयी माहिती देणार आहे. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या ई श्रम कार्डकडे. तर मित्रांनो, ई श्रम कार्डची ई केवायसी करण्यासाठी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये किंवा पी सी अवेलेबल असेल तर पी सीमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर e shram card search करा मित्रांनो. फक्त तुम्ही बघू शकताय इथं मी e shram card search केलेला आहे आणि एंटर करतो. एंटर केल्या केल्या डायरेक्ट e shram होम हा पर्याय तुमच्या समोर दाखवला जाईल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर ई श्रम कार्डची ऑफिशियल वेबसाईट ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं उजव्या बाजूला इथं तुम्हाला खाली तीन पर्याय देण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता register on e Shram, register on pension म्हणजेच रजिस्टर ऑन मानधन, आणि त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला आजपर्यंत किती e shram card इश्यू झाले त्याचे सर्व टोटल दाखवली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता इथं for pension of rupees तीन हजार पर मंथ इथं स्टेटस दिलेला आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता पर्याय दिलेला आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला ई केवायसी करायची आपल्याला, तर इथं रजिस्टर ऑन e shram या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन विंडो उघडणार आहे आणि तुमच्या समोर एक नवीन पेज दाखवलं जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्हाला जर नवीन e shram card काढायचं असेल तर इथं तुम्हाला तुमचा सुरुवातीला मोबाईल नंबर येणार आहे. त्यानंतर हा कॅप्चा भरा. इथं खाली तुम्हाला विचारलं आहे are you an active member of the employee provident fund organisation, म्हणजे तुम्ही ई पी एफ ओमध्ये काम करत असाल तर तुम्ही e shram card काढू शकत नाही. तुम्ही ई एस आय सीमध्ये काम करत असाल किंवा E S I E S I C आणि ई पी एफ ओ या दोघं सेवांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही e shram card काढू शकत नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही जर ई पी एफ ओ आणि ई एस आय सीमध्ये काम करत नसाल तर या दोघं पर्यायांवर इथं नो नोवर टिक करा. तुम्ही बघू शकता इथं नोवर टिक करतोय मी. त्यानंतर इथं नंबर आणि त्यानंतर हा कॅप्चा टाकून खाली ओ टी पी घ्या आणि त्यानंतर तुम्हाला लॉग इन विचारेल, बरोबर. तर आपल्याला ई केवायसी करायची मित्रांनो, त्यामुळे इथं ऑलरेडी रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर इथं तुम्हाला तीन पर्याय देण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता update profile using Aadhaar, update profile using U A N, म्हणजेच तुमच्याकडे तुमचा ई श्रम कार्डचा नंबर असेल तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकताय. आणि जर तुम्हाला तुमचा यू ए एन नंबर म्हणजे ई श्रम कार्डचा नंबर माहीत नसेल तर तो सुद्धा तुम्ही इथून खालच्या पर्यायावर क्लिक करून चेक करू शकताय, बरोबर. तर आपण अपडेट प्रोफाईल युजिंग आधार या पर्यायावर क्लिक करून डायरेक्ट आपल्याला ई केवायसी करायची, बरोबर. तर सिम्पली मी या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज दाखवलं जाणार आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला एंटर मोबाईल नंबर विचारलाय, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. तर यामध्ये तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला हा कॅप्चा दाखवला जाईल, हा कॅप्चा जसाचा तसा टाकून घ्या मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे, तो ओ टी पी इथं फिल करा. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिट हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा.
त्यानंतर तुमच्यासमोर अजून एक नवीन पेज उघड दाखवलं जाणार आहे आणि यामध्ये इथं तुम्ही बघू शकता आता तुम्हाला आधार नंबर विचारलाय, बरोबर. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुमचा आधार नंबर टाकून घ्या. तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाका. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं तुम्हाला आता लक्ष द्या मित्रांनो, तीन पर्याय देण्यात आलेले आहे, बरोबर. जर तुमचा आधार अपडेट नसेल तर इथं फिंगरप्रिंटचा पर्याय आहे आणि जर तुमचा आधार अपडेट आहे आणि तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे तर सिम्पली शेवटी तुम्हाला ओ टी पी हा पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर हा कॅप्चा भरून घ्या. कॅप्चा भरून झाल्यानंतर खाली सबमिट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्या मोबाईलवरती तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे, तो ओ टी पी इथे टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमचं पूर्ण प्रोफाईल तुमच्यासमोर दाखवलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तुमची काही डिटेल दाखवली जाणार आहे. तर यामध्ये खाली update e K Y C information हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडला जाणार आहे आणि इथं तुम्हाला तुमचं सुरुवातीला नाव दाखवलं जाईल आणि त्याखाली तुम्हाला तीन पर्याय देण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता तुमचं यू ए एन कार्ड म्हणजे तुमचं e shram card तुम्हाला डाउनलोड करायचं असेल हा तर हा इथं सेकंड पर्याय देण्यात आलेला आहे. तुमचं e shram card तुम्हाला डाउनलोड करायचं आहे तर यामध्ये इथं डाउनलोड यू एन कार्ड या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमचं e shram card इथून तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर आपल्याला इथं अपडेट प्रोफाईल म्हणजे तुम्हाला ई केवायसी करायची, बरोबर. तर यामध्ये अपडेट प्रोफाईल या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज दाखवलं जाणार आहे आणि यामध्ये इथं तुम्हाला काही पर्याय देण्यात आलेले. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन अपडेट करायची असेल म्हणजे चुकली असेल तुमची काही वैयक्तिक माहिती चुकली असेल ती बदलू शकताय, ॲड्रेस चुकला असेल तो बदलू शकताय, एज्युकेशन आणि इन्कम म्हणजे तुमचं शिक्षण आणि तुमचं उत्पन्न किती आहे ते चुकलं असेल ते टाकू शकताय. सर्व डिटेलमध्ये तुम्हाला जी माहिती तुमची चुकली असेल ती तुम्ही अगदी सहजपणे इथून दुरुस्त करू शकताय, बरोबर. तर आपल्याला ई केवायसी करायची, तुम्ही बघू शकता इथं खाली तुम्हाला बँक अकाउंट डिटेल्स हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर तुम्हाला विचारेल do you want to update unrecognised worker data, म्हणजेच तुम्हाला तुमचा डाटा अपडेट करायचा आहे का, तर इथं यस आणि नो असे दोन पर्याय देण्यात आलेले आहे. तर इथं यस पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्ट तुमची बँकेची पूर्ण डिटेल दाखवली जाणार आहे. तुमची कोणती बँक आहे, I F S C code काय आहे, अकाउंट नंबर वगैरे सर्व डिटेलमध्ये माहिती दाखवली जाणार आहे. आणि त्यामध्ये सर्वात वरती तुम्हाला तुम्ही बघू शकताय बँक सीडिंग विथ आधार असा पर्याय दिसेल, म्हणजेच तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेची लिंक आहे का, तर इथं सिम्पली यस पर्याय देण्यात आलेला आहे. जर तुमचं बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्ही इथं तुमच्या अकाउंटमध्ये e shram कार्डद्वारे जे पैसे तुम्हाला ट्रान्सफर केले जातील ते डायरेक्ट तुमच्या खात्यात येतील, बरोबर. आणि जर तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला इथं नो पर्याय दिसेल, बरोबर. आणि जर इथं नो दिसत असेल तर तुमच्या ज्या बँकेला आधार कार्ड लिंक असेल सिम्पली त्या बँकेचा इथं अकाउंट नंबर टाका. त्यानंतर खाली परत अकाउंट नंबर टाकून घ्या. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला I F S C code विचारेल आणि आणि त्यानंतर इथं बा-, उजव्या बाजूला तुम्हाला सर्च पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या बँकेचं नाव आणि ब्रांच कुठली आहे ते ऑटोमॅटिकली सिस्टम पकडणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने e shram कार्डची ई केवायसी तुम्ही घर बसल्या करू शकता मित्रांनो. तुम्हाला मी आधी डिटेलमध्ये माहिती दिली, तुम्ही बघू शकता इथं जर तुमची काही वैयक्तिक माहिती चुकली असेल तर ती सुद्धा तुम्ही घरबसल्या अगदी सहजपणे चेक करू शकताय. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती त्यांची आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.